तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा असणारा टॉपिक काळ व काम बघणार आहोत आणि त्याचा प्रकार क्रमांक 1 बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि या आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील शेकडेवारी, घातांकी किंवा इतर टॉपिकचे, तर बघा मी त्याची प्लेलिस्ट तयार करून ठेवलेली आहे, नक्की जाऊन ते व्हिडिओ बघा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, आता काळ व कामचा पहिला टॉपिक कशी संबंधित आहे बघा. तर पहिला प्रकार काम समान असेल तर या गोष्टीवर आधारित आहे. काम समान म्हणजेच काय, ज्या प्रश्नामध्ये तेच काम किंवा तेवढेच काम असे शब्द तुम्हाला दिसतील त्या ठिकाणी हे दोन फॉर्म्युले वापरून बघा प्रश्न तुम्हाला सोडवायचे. ओके, म्हणजेच काय बघा, ज्या प्रश्नामध्ये तुम्हाला मजूर व फक्त कामाचे दिवस दिले असतील त्या ठिकाणी हा फॉर्म्युला, आणि ज्या ठिकाणी बघा मजूर कामाचे दिवस व तास दिले असतील त्या ठिकाणी हा फॉर्म्युला. मग तुम्ही म्हणाले यावरती प्रश्न येतात कसे? ओके, मग हा फॉर्म्युला कुठे वापरायचा? जर तुम्हाला सांगितले बघा 5 मजूर 5 दिवस एक काम करतात व तेच काम 10 मजूर किती दिवसात पूर्ण करतील, अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये हा फॉर्म्युला वापरायचा. आणि तुम्हाला सांगितलंय बघा 5 मजूर 5 दिवस 5 तास काम करून एक काम कंप्लीट करतात, तर तेच काम, ओके, तेच काम 5 मजूर 8 दिवस काम करून किती तासात कंप्लीट करतील, त्या ठिकाणी अशा प्रकारचा फॉर्म्युला वापरायचा आहे. ओके, आता मी तुम्हाला समजून सांगतो प्रश्नामध्ये अशा प्रकारचे फॉर्म्युले वापरायचे कसे, म्हणजे तुम्हाला समजून येईल. प्रश्न क्रमांक 1 बघा काय सांगतो, एक काम करण्यासाठी 9 मजुरांना 8 दिवस लागतात. ओके, या ठिकाणी बघा M1 D1, या ठिकाणी M1 आहे बघा, M म्हणजे मजूर, पहिले मजूर, त्यानंतर D म्हणजे दिवस, पहिले दिवस, पहिले मजूर पहिले दिवस, आणि M2 म्हणजे बघा दुसरे मजूर आणि दुसरे दिवस. या ठिकाणी बघा M1 म्हणजे पहिले मजूर, D1 म्हणजे पहिले दिवस, H1 म्हणजे पहिले तास, आणि या ठिकाणी बघा M2 D2 आहे बघा, H2 आहे, त्या ठिकाणी दुसरे मजूर दुसरे दिवस आणि दुसरे तास आहे. आता या ठिकाणी सांगितले बघा एक काम करण्यासाठी एक काम करायचंय, त्या ठिकाणी बघा 9 मजुरांना 8 दिवस लागतात. ओके, तर तेच काम करण्यासाठी बघा तेच काम आलंय, तेच काम आलं तर बघा काम समान आहे, म्हणजे हे दोन फॉर्म्युला आपल्याला युज करायचे. ओके, पण क्वांटिटी ज्या दिल्या त्याच्यावरून ओळखायचा फॉर्म्युला कोणता. जर फक्त मजूर व कामाचे दिवस दिले तर हा फॉर्म्युला, आणि मजूर कामाचे दिवस आणि तास दिले तर हा फॉर्म्युला. मग काय सांगितलं बघा या ठिकाणी, एक काम करण्यासाठी 9 मजुरांना 8 दिवस लागतात, मजूर आणि दिवस हे दोन क्वांटिटी दिल्या म्हणजे हा फॉर्म्युला येणार. ओके, मग फॉर्म्युला बघा M1 गुणिले D1 बरोबर M2 गुणिले D2. Okay, 9 मजुरांना 8 दिवस लागतात तर तेच काम करण्यासाठी 12 मजुरांना किती दिवस लागतील? पहिले मजूर किती आहे बघा 9 गुणिले पहिले दिवस किती आहे बघा 8, आणि बरोबर दुसरे मजूर 12 आहे आणि दिवस किती लागतील त्या दुसऱ्या मजुरांना तर D2 आहे आणि आपल्याला D2 काढायचा आहे. मग एकदम सोपं आहे, काय करूया बघा, हा जो 12 तिकडे गुणिले आहे बरोबर अलीकडे त्याने भागिले होईल, म्हणजे 9 गुणिले 8 आणि भागिले 12 येईल बरोबर D2. Okay, मग बघा 9 आणि 12 एकाच पाड्यात आहे 3च्या, मग 3 त्रिक 9, 3 चौक 12. परत एकदा बघा 4 आणि 8 एकाच पाड्यात आहे बघा, 4 1 4, 4 2 8, मग उरलाय फक्त 3 गुणिले 2, मग 3 दुने 6 होतात, म्हणजे D2 6 आलाय, म्हणजे त्या मजुरांना 6 दिवस लागतील. ओके, तुम्ही डायरेक्टली गुणाकार करून देखील उत्तर काढू शकता आणि अशी शॉर्ट ट्रिक वापरली तरी चालतंय. ओके, 6 दिवस लागतील, मग 6 दिवस पर्याय क्रमांक 1 ला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल.
विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया प्रश्न क्रमांक 2 कडे. प्रश्न क्रमांक 2 काय सांगतो बघा, 12 व्यक्ती एक काम 4 दिवसात पूर्ण करतात. 12 व्यक्ती एक काम 4 दिवसात पूर्ण करतात. या ठिकाणी व्यक्ती आणि दिवस दिलेत. ओके, 12 व्यक्ती आणि 4 दिवस. ओके, मग व्यक्ती आणि दिवस, जर मजूर आणि दिवस दिले असले तर कोणता फॉर्म्युला वापरायचा आहे? मजूर आणि दिवस या दोन क्वांटिटी दिले असेल तर बघा फॉर्म्युला क्रमांक 1 म्हणजे सूत्र क्रमांक 1 वापरायचं आहे. मग ते कोणते सूत्र आहे बघा, ते सूत्र आहे M1 गुणिले D1 म्हणजे पहिले मजूर गुणिले पहिले दिवस बरोबर दुसरे मजूर गुणिले दुसरे दिवस, M2 गुणिले D2. Okay, हा फॉर्म्युला मी तुम्हाला लिहून दिला होता. आता वाचूया प्रश्न. 12 व्यक्ती एक काम 4 दिवसात पूर्ण करतात, तेच काम. ओके, प्रश्नामध्ये तेच काम आलंय म्हणजे काम समान आहे. जे 12 व्यक्ती 4 दिवसात काम करतात तेच काम 3 व्यक्ती किती दिवसात काम पूर्ण करतील असं विचारलंय. ओके, मग टाकूया क्वांटिटी बघा, पहिले मजूर 12 गुणिले पहिले दिवस 4 बरोबर दुसरे व्यक्ती बघा 3 आणि गुणिले D2 किती आहे बघा तो काढायचा आहे. मग अजून 3 तिकडे गुणिले इकडे 3 भागिले होईल, 12 गुणिले 4 आणि भागिले 3 बरोबर D2. Okay, मग 12 आणि 4चा गुणाकार करा, 3 ने भाग द्या किंवा काय करा 3 ने डायरेक्टली 12 ला भाग दिला मग गुणाकार केला तरी चालतोय. ओके, जर 12 चौक 48 केलं आणि भागिले 3 केलं तरी उत्तर तेच भेटणार आहे. आणि 3 1 3, 3 चौक 12 डायरेक्ट कट केला आणि 4चा आणि 4चा गुणाकार केला तरी उत्तर तेच भेटणार आहे. ओके, मग 3 चौक 12 मी कट केलं म्हणजे D2 बरोबर किती भेटलंय 4 गुणिले 4. मग 4 गुणिले 4 किती होतात 4 चौक 16, म्हणजे बघा 16 दिवस लागतील. मग 16 पर्याय क्रमांक 1 ला दिसत आहे. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. ओके, मग आता प्रश्न क्रमांक 3 कडे जाऊया आपण. काय सांगितलं बघा, 20 मजूर रोज 6 तास काम करून एक काम 15 दिवसात पूर्ण करतात. ओके, 20 मजूर 6 तास आणि 15 दिवस, मजूर तास आणि दिवस या जर 3 क्वांटिटी दिला तर कोणता फॉर्म्युला आला, 1 नंबर की 2 नंबर? ओके, 2 नंबरचा फॉर्म्युला आला. कोणता आहे तो? पहिले मजूर गुणिले पहिले दिवस गुणिले पहिले तास म्हणजे M1 गुणिले D1 गुणिले H1 बरोबर दुसरे मजूर गुणिले दुसरे दिवस गुणिले दुसरे तास. ओके, मग आता वाचूया बघा, 20 मजूर रोज 6 तास काम करून एक काम 15 दिवसात पूर्ण करतात, तेच काम 15 मजूर रोज 5 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? आता बघा पहिले मजूर किती आहे 20 गुणिले बघा पहिले दिवस किती आहे, पहिले दिवस 15 आणि गुणिले पहिले तास किती आहे बघा 6. डायरेक्टली तुम्ही असं केलं बघा 20 गुणिले 6 गुणिले 15 बरोबर 15 गुणिले 5 बरोबर किती, तरी उत्तर निघून जाईल तुम्हाला. पण मी सोप्या पद्धतीत सांगतो बघा काय करायचंय. 20 गुणिले बघा पहिले मजूर गुणिले बघा पहिले दिवस, त्यानंतर बघा पहिले तास बरोबर M2 किती आहे बघा 15 गुणिले D2 किती आहे बघा D2 काढायचा आहे आणि गुणिले H2 दिलाय बघा 5 तास. मग काय करूया बघा, जर D2 आपल्याला काढायचं तर D2 सोडून बाकीच्या सर्व क्वांटिटी बरोबरच्या अलीकडे आणूया. जर त्या वरती आहेत तर खाली आहेत आणि भागिले होतील. ओके, म्हणजे खाली कोण कोण येईल बघा, हा 15 खाली इथंच करून टाकतो बघा 20 गुणिले 15 गुणिले 6 आणि भागिले हा 15 खाली येईल आणि गुणिले हा 5 खाली. ओके, बरोबर आपल्याला D2 निघून जाईल. मग बघा 15ला 15 कट, 5च्या पाड्यात 20 आहे बघा, 5 1 5, 5 चौक 20, उरलंय फक्त बघा D2 बरोबर 4 गुणिले 6 D2 बरोबर 4 गुणिले 6. मग 4 गुणिले 6 किती होतं बघा, 4 सक 24, 4 सक 24, D2 बरोबर 24, म्हणजे 24 दिवस त्यांना लागतील. मग 24 पर्याय क्रमांक 1 ला तुम्हाला दिसतंय, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 काय सांगितलंय बघा, 18 मजूर रोज 12 तास काम करून एक काम 30 दिवसात संपवितात. ओके, पहिली ओळ वाचल्याबरोबर तुम्हाला समजलं पाहिजे की सूत्र कोणतं वापरायचंय. या ठिकाणी सांगितलंय 18 मजूर रोज 12 तास काम करून एक काम 30 दिवसात संपवितात. ओके, म्हणजे मजूर, तास आणि दिवस 3 क्वांटिटी दिल्यात. मग जर 3 जण दिलेत तर फॉर्म्युला कोणता येईल, नंबर 2 चा. ओके, कोणता फॉर्म्युला आहे तो लिहून घेऊया. M1 गुणिले D1 गुणिले H1, म्हणजे पहिले मजूर पहिले दिवस पहिले तास बरोबर दुसरे मजूर गुणिले दुसरे दिवस गुणिले दुसरे तास. ओके, मग आता काय सांगितलंय बघा, 18 मजूर रोज 12 तास काम करून एक काम 30 दिवसात संपवितात. तेच काम 20 मजुरांना 36 दिवसात संपवायचे असल्यास त्यांना किती दिवस काम करावे लागेल? ओके, मग आता पहिले जे क्वांटिटी दिली ते लिहूया, 18 गुणिले 12 आणि गुणिले किती बघा 30 बरोबर M2 बघा 20 गुणिले बघा 36 दिवस आणि आपल्याला H2 काढायचंय, तास काढायचंय. मग आता H2 सोडून बाकीचे 2 जण इकडे आणूया, ते जर वरती आहेत तर बरोबरचे पण अलीकडे तरी ते खाली येतील. म्हणजे 18 गुणिले 12 गुणिले 30 आणि भागिले बघा 20 गुणिले 36 आणि बरोबरच्या पलीकडे H2 राहिला. ओके, मग आता काय होईल बघा, 12 1 12, 12 त्रिक 36. ओके, 12 आणि 36 ला 3चा भाग गेला. ओके, जर मध्ये गुणाकार असेल तर खालच्या संख्यांच्या पाड्यामध्ये वरच्या किंवा वरच्या संख्यांच्या पाड्यामध्ये खालचे गुण असेल तर आपण डायरेक्टली कट करू शकतो. मग 12च्या पाड्यात 36 सुद्धा कट झाला. त्यानंतर बघा 3च्या पाड्यात 30 आहे, 3 1 3, 3 10 30. ओके, किती उरलाय पलीकडे लिहितो. H2 बरोबर या ठिकाणी 18 गुणिले या ठिकाणी 1 गुणिले 10 आणि खाली बघा 20, फक्त 20 राहिलाय. ओके, 36 आणि 3 कट झालाय. बघा 10 1 10, 10 2 20 हा कट झाला. त्यानंतर बघा वरती 18 1 18 बाकी आहे आणि 2 ने 18 ला भाग जातो, बे 1 बे, बे 9 18, उरलाय फक्त 9. एक किती उरले तरी उत्तर तेच असतंय. ओके, मग 9 1 9 म्हणजे 9 याचं उत्तर असेल, म्हणजे H2 बरोबर 9, 9 तास लागतील. मग 9 पर्याय क्रमांक कितीला दिसतो बघा, 2 ला तुम्हाला दिसत असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल. ओके, जर समजलं असेल तर रिपीट करून व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. मग आता बघा प्रश्न क्रमांक 5 काय सांगतो, एक काम 12 माणसे 20 दिवस करतात. ओके, एक ओळ वाचल्यानंतर तुम्हाला बघा टाईप समजला पाहिजे की कोणता फॉर्म्युला वापरायचा. 12 माणसांनी 20 दिवस, तास दिलेत का नाही, म्हणजे फॉर्म्युला क्रमांक 1 येईल. काय आहे बघा तो, पहिले मजूर गुणिले पहिले दिवस म्हणजे M1 गुणिले D1 आणि M2 गुणिले D2, दुसरे मजूर गुणिले दुसरे दिवस. ओके, मग बघा 12 माणसे गुणिले बघा पहिले दिवस 20 बरोबर तेच काम, जर तेच काम आलाय शब्द तर काम समान आहे. ओके, एकच काम आहे, तेच काम करण्यासाठी 15 माणसे म्हणजे M2 किती आहे 15, किती दिवस घेतील म्हणजे D2 काढायचा आहे.
मग जेव्हा 15 गुणिले तो बरोबर अलीकडे त्याने भागिले होईल 12 गुणिले 20 आणि भागिले 15. ओके, 15च्या पाड्यामध्ये वरच्या दोघातले कुणी नाही आणि 12 आणि 20च्या पाड्यामध्ये खालचा 15 नाही, पण हा 20 आणि 15 5च्या पाड्यामध्ये आपण कट करू शकतो. 5 त्रिक 15, 5 चौक 20. ओके, आणि बरोबर D2. मग उरले किती बघा 12, D2 बरोबर 12 गुणिले 4 आणि भागिले 3. ओके, परत 3 ने 12 भाग बघा, 3 1 3, 3 चौक 12, उरलाय फक्त 4 गुणिले 4 आणि 4 चौक होतो 16, म्हणजे 16 दिवस लागतील. मग 16 दिवस पर्याय क्रमांक बघा 3 ला तुम्हाला दिसत असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण काळ व काम याचा प्रकार क्रमांक 1 संपवला. आपण फक्त 5 प्रश्न पाहिले. जर तुम्ही हे 5 प्रश्न केले तर या टॉपिकचा कोणताही प्रश्न आला तरी नक्की तुम्ही तो सोडवाल. फक्त तुम्हाला बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार भागाकार येणे गरजेचं आहे. आणि जरी तो येत नसेल तर बघा ऑलरेडी मी लेक्चर तयार करून टाकलेलं आहे, ते देखील तुम्ही जाऊन बघू शकता. आणि आजचं लेक्चर जर तुम्ही बघितलं असेल तर बघा हे 2 प्रश्न तुमच्यासाठी होमवर्कला येतो, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.